मित्रांनो नमस्कार. तर आम्ही बस स्टँडवरती आलो आहे. तर आम्ही पुण्यावरून नाशिकला चाललो आहे. मला खूप वाईट वाटते कारण मला खूप मजा येत होती पूजा माऊसोबत खेळायला. आणि शिवम बघा इथं वेगळाच प्रकार करतोय की पहिल्यांदा बस स्टँडवरती आलाय आणि ना तो एकदम असं वेगळा करतोय आणि नाटकं पण खूप करतो की असं दगड नाही तर फक्त फरशीवरती करून ना असं करून ना असं फेकतो. आता ही ना मुंबई ते पुण्याची बस आहे, म्हणजे इथं पुण्याला आली, हिचा स्टॉप पुण्याला आहे. तर बघा आम्ही इथं बसमध्ये बसलोय. शिवम काय म्हणत आहे की इथे जे काका आहे ते असे ऍक्टिंग करून बोलताय. तर तो जायला येणार आहे मला माहिती. मी ते दोन्ही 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 खुर्चीतून बघत होतो. दोन्ही खुर्चीच्या मध्यम ती जी गॅप असते ना तिच्यातून बघत होतो. शिवम मागे येणार आहे, मग मी माझ्या सीटवरती बसलो आणि शिवम मागे आला. आता बस बघा, बस अशी हळूहळू हलतीये. मग ती आपल्या स्टॉपवरून जा रेल्वे स्टेशन सारखाच आहे की ना एकामागे एक बस. हे बघा, हे अशी बस उभ्या असते ना, ते रेल्वे स्टेशन सारखंच दिसतं. मग ना आता हे बघा, हे अशा बसा असतात. इथं ना काही स्लीपर कोच पण असतात, म्हणजे वरती पण झोपायचं आणि खाली पण झोपायचं. त्या बसा ना खूप मोठ मोठ्या असतात, म्हणजे खूप मोठ्या असतात त्या. हा, आणि ना शिवम ना खिडकीत बघतोय की कोण काय करतो कोण नाही. आम्ही जेव्हा येत होतो तर ते पूजा माऊ नव्हती, ते फक्त मामा होते. तर बघा इथं किती रिक्षा आहे, किती म्हणजे किती रिक्षा आहे बस स्टँडच्या समोर. खूप रिक्षा आहे, खूप म्हणजे खूप रिक्षा. तर आम्ही इथं दुसऱ्या रे बस स्टँडवरती आलोय, बस स्टँड. तर इथे आम्ही ना जेवायला आलोय.
ए आल्या आल्या, ए आल्या आल्या आल्या.
बस इथं हॉटेल समोर थांबली आहे. तर इथे खूप अशी मोठं मोठं डोंगर आहे आणि हायवे पण आहे, घाट आहे तो, हा एक घाट आहे.
कोण बघायला लागलंय? उतरलं पण म्हणजे
आणि ना इथे खूप प्रकारचे बस थांबले. तर पप्पा ना माझा आणि शिवमचा फोटो काढताय. तर थोडंसं संध्याकाळ होऊन गेलं.
इकडे बघ,
मला वाटलं की आता बस पोहोचली आहे, पण फक्त खाली जायचं आपल्याला.
जवळ बघायचं जवळ.
तर तर आम्ही इथे आलो. बघा इथे इथे ना खूप गर्दी हॉटेलमध्ये. काही इतके लोकांना भूक लागलेली असती, काही बाहेरचे रेग्युलर आणि बसमधले असताना. तर आम्ही बाहेरच बसलो. खूप गारवाचं मला मजा यायची ना, तर खाऊ पण घेतला. आणि खूप अंधार झालेला आहे आता. आणि ना शिवम काही दिसत पण नाही, शिवम आहे का नाही. ह्या हॉटेलमधून आम्ही पुढे निघलोय. तर इथं गाड्या पण हायवेवरती तुम्ही बघा, गाड्या पण खूप फास्ट असतात. आणि इतका अंधार, हे बघा किती अंधार. मला वाटलं ड्रायव्हरला दिसत नसेल, आम्हाला दिसत नाही. तर मला वाटलं की ड्रायव्हर कुठेतरी कुठे पण घालायचा असं वाटलं मला. हां, आता बघा शिवमला भूक लागलेली आहे, म्हणजे जास्त नाही थोडी भूक लागलेली आहे. आणि बस स्टँड आला, पण मला माहीत नाही कोणता बस स्टँड आला.
दहा रुपयाची चिक्की घे.
मग म्हणून मी खातोय. तर आम्ही नाशिकला पोहोचणार.